तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की महिपत आता अर्जुनला भेटतो आणि त्याला आता ओपनली तो धमकी देतो की काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. तुझ्यामुळे माझ्या साक्षीला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे, त्याचमुळे याचं फळ मी तुला भोगावंच लागेल. तर अर्जुनही न घाबरता महिपतला सांगतो की तुला जे करायचं ना ते कर. तर इकडे महिपतने नागराजसोबत मिळून आता अश्विनला त्याच्या बाजूने केलेलं असतं. महिपतला कळतं की प्रिया जेलमध्ये गेल्यापासून अश्विन हा अर्जुनच्या विरोधात गेला आहे, त्याचमुळे तो आता त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवणार असतो. ज्या प्रकारे अर्जुनचा जीव सायलीत आहे त्याच तो आता सायलीवर हल्ला करण्याचं ठरवतो. पण मात्र अश्विन आता कितीही वाईट असलं तरी तो महिपतला सांगतो की असं काही करायचं नाहीये. दादा वहिनींची जरी मला माझ्या तन्वीला जेलमध्ये पाठवलं असेल तरी मी एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकत नाही. त्याचमुळे ज्यावेळेस महिपतचे गुंड सायलीवर हल्ला करतात तेव्हा अश्विन स्वतः सायलीचा जीव वाचवतो आणि लहान भावाप्रमाणे तो अर्जुनची साथ देतो. तर मित्रांनो, आता महिपत अर्जुन आणि अश्विनला वेगळं करू शकेल का हे पाहणं रंजक आहे.